महाराष्ट्र राज्य परिट सेवा संस्था भुसावळ मंडळाचे जिल्हाध्यक्ष कैलास शेलोडे यांच्या बावनाव्या वाढदिवसानिमित्त श्री संत गाडगेबाबा सभागृहाच्या आवारात पाच जुलै रोजी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष समाजसेवक राधेश्यामजी लाहोटी भाजपाचे शहराध्यक्ष युवराज लोणारी समाजाचे अध्यक्ष रमेश ठाकरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून चांगला पाळणा सुरू केलेला आहे प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे वृक्षारोपण करून चांगल्या कामाची सुरुवात कैलास शेलोडे यांनी वाढदिवसानिमित्त केली आहे प्रत्येकाने वृक्षारोपण केल्यास शहराचे तापमान थोडे का होईना कमी होईल असे राधेश्याम लाहोटी यांनी म्हटले आहे ही वास्तू आपले परीर धोबी समाज सेवा मंडळाची असल्यामुळे त्याच्या बागेबागे सर्वांचा वाटा आहे कारण प्रत्येक वेळी आम्ही ह्या तिथं काही कार्यक्रम असला तर त्या ते कार्यक्रमाचा आम्ही साक्षीदार असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे जे मनात आणले असेल योजिले असेल ते संपूर्ण पूर्ण होत त्यांना दीर्घायुष्य मिळो चांगलं आरोग्य मिळो असे मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या त्यांना माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा खूप खूप अविष्ट चिंतन ते नेहमी स्वस्थ राहतील समाजाची सेवा करत राहतील त्यांनी आज एक चांगला पांडा आपल्याला घालून दिला आहे की शिकवून दिला आहे वाढदिवसानिमित्त त्यांनी जे वृक्षारोपण केलं आहे आणि ती झाडं सांभाळायची जबाबदारी घेतली आहे समाजासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं आहे कारण झाडं नाही तर ढग नाही ढग नाही तर पाणी नाही पाणी नाही तर शेती नाही शेती नाही तर समृद्धी नाही अशा या चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हाच पांडा सगळ्यांनी घालावा आपली ॲनिव्हर्सरी असेल आपला वाढदिवस असेल किंवा आपल्या घरात काही दुःख असेल त्या दिवशी एक झाड लावून दा ती जगवायची प्रतिज्ञा प्रत्येकाने करायची आहे त्यानिमित्ताने आपलं भुसावळ शहराला यावर्षी जो उष्णता जाणवली ती थोड्या प्रमाणात का होईना कमी होईल आणि खूप खूप शुभेच्छा धन्यवाद प्रथम ज्यांनी या जगाला स्वच्छता मंत्र दिला असे स्वच्छतेचे जनक श्री संत गाडगे महाराज यांना अभिवादन करून माझे दोन शब्द बोलायला मी सुरुवात करतो आज माझ्या वाढदिवसानिमित्त व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भुसावट शहराचे राधेश्यामजी लावटी साहेब त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे भुसावळ शहराचे शहराध्यक्ष युवराज भाऊ लोणारी तसेच श्री संत गाडगे महाराज परिड डुवे सभा संस्थेचे अध्यक्ष रमेशजी ठाकरे त्यानंतर महाराष्ट्र राज्य परिषद सेवा मंडळाचे सर्व तालुकाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष पदाधिकारी संपूर्ण समाजबांधव मित्रपरिवार व पत्रकार बंधुंड आज माझा खरं बावन्न हा वाढदिवस आहे आणि हे वृक्षरोपणाचा जो हा कार्यक्रम हा घडून कधी कोणी आणला असेल तर हिच्यामध्ये आमच्या समाजाचे कार्यकर्ते सुभाषभाऊ शिरसाळे भैया ये आठ दिन से मेरे पीछे लगे थे कि की लावटे साहब को बोल के अपने बड्डे पे आपण वृक्षरोपण का कार्यक्रम करेंगे तर हा सर्व वृक्षरोपाचा हा जो आज एकाकी हा दिवस घडून आणला त्याचा श्रेय मी सुभाषभाऊ शिरसाळे यांना देतो ओ त्यानंतर आज आपण सर्व लोक वेळ काढून माझ्या वाढदिवसाला उपस्थित झाले त्याबद्दल सर्व मित्रपरिवार समाजबांधव ओ त्यानंतर पत्रकार बंधूंनो वो जो फेरी फेरीचे सर्व मंडळी आज हे सर्व उपस्थित झाले त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभारी आहे इतकंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय गाडियाबा जय श्रीराम